ओम खरसे प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला.
गोल्डन गोल्डन पाटील, गोल्डन गोल्डन जिंकला तो.
25 नंबरची कुस्ती आत लागली. ए हलगी बऱ्या, किती नंबरची कुस्ती सांगितलं? आवाज आला का माझा?
25 नंबर सांगितलं ना?
हा.
हा, चालूच सांगितली मग.
शबास, लक्षात ठेवा, 25 नंबरची कुस्ती चालू आहे. फार चांगली कुस्ती. यश मदने फार कमी दिवसामध्ये चांगली तयारी केलेली आहे या यश मदनेनं. पण टक्कर आहे आंधळे पैलवान बरोबर. आणि ओम खर्शेनं सुंदर कुस्ती केली. त्याच्या कुस्तीची कदर करून युवराज भाऊ कर्जुले यांनी स्वतः खिशात हात घातलेला आहे आणि त्याच्यासाठी 500 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. याला दान म्हणतात. पैसा कुठं खर्च करावा याचं ज्ञान आणि भान म्हणून त्या येस खर्चेसाठी युवराज भाऊंकडून 500 रुपयांचं बक्षीस आणि रफिक शेख सरपंच साहेब यांच्याकडून सुद्धा 500 रुपयांचं बक्षीस. याला दान म्हणतात. आणि प्रमोद गोडसे साहेब यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस आलेलं खर्चेसाठी.
आबासाहेब अकोलकर पण 1100 रुपये दिले.
1100 रुपयांचं बक्षीस. याला दान म्हणतात. असं महाराष्ट्रामध्ये दान केलं होतं. दानशूर कर्णानं स्वतःचा मृत्यू दान दिला होता. आबासाहेब.
सुनील अकोलकरचे या कुस्तीला द्या.
धनंजय खरसे यांच्या चिरंजीवला आबासाहेब अकोलकर यांचेही 1100, रफिक भाई शेख सरपंच यांचेही 1100 रुपये, प्रमोद गोडसे यांचेही 200 रुपये, लाला वांडेकर यांचेही 100 रुपये या कुस्ती.
वा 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 वा. दान आणि दानत याचा सुंदर मिलाप करंजीमध्ये आज मला बघायला मिळतोय. म्हणून त्या खर्शीसाठी असा बक्षिसाचा वर्ष व्हायला लागलेला आहे. समुद्रातलं ओंजळ दोन ओंजळ पाणी काढलं म्हणून समुद्र आटत नाही आणि खिशातले 4-2 रुपये खर्च केले म्हणून खिसा खाली होत नाही.
हॅलो, हो वामन शेठ, या खाली या.
म्हणून त्या चमुकलासाठी खिशात हात घातलेला.
ही 32 नंबर कुस्ती बरं का, ध्यानात ठेवा. ही मध्ये राहिलेली कुस्ती एक 32 नंबरची. हा,
32 नंबरची कुस्ती आता लागते.
तुमचं काय नाव? सूरज जाधव.
सूरज जाधव विरुद्ध समशेर अशी कुस्ती लागते.
हा, पंजाब पंजाब साहेब.
समशेर अशी
32 नंबर जोड नव्हता, जोड लावलाय.
हरियाणाचा पैलवान आहे. ये पहलवान बीच में कुश्ती कीजिए. हरियाणा से आप आए हो, ये महाराष्ट्र का बेटा है. आप अच्छी कुश्ती करेंगे तो ये जनता, ये लोग आपको सराखों पर लेंगे.
कुस्ती कीजिए, यूं ही किसी का नाम नहीं होता. आणि पलीकड यश मदनेनं कब्जा घेतलेला आहे आंधळे पैलवानचा. आंधळे पैलवान सुद्धा लढवया पैलवान आहे, पण आज टक्कर यश मदने बरोबर. फार कमी दिवसामध्ये आतली लावण्याचा प्रयत्न. खतरों का खिलाडी आंधळे पैलवान पण वाचलेला आहे, यश मदनेनं हेरलेला आहे. त्याचा मनसुबा जाणला. त्या आंधळेच्या ढाकीमधून वाचायचं सोपं नाही. 2-3 दिवस झालं प्रत्येक मैदानात मी कुस्ती बघतोय आंधळेची. 1 मिनिट 15 निर्णय.
सुंदर अशी कुस्ती झालेली आहे.
याला गोल्डन पाकिट द्या. सुनील अकोलकरचा 500 रुपयाचे इनाम याला. ग्रामपंचायत सदस्य माझी. चले.